शिवराज गजानन भोसले, इयत्ता यु.के.जीच्या वर्गामध्ये हा विद्यार्थी शिकतोय. विद्याभारती सेमी इंग्लिश स्कूल खुदनापूर ही शाळा शिक्षण, संस्कार आणि गुणवत्ता हे ब्रीदवाक्य घेऊन समोर जात आहे आणि त्याच पद्धतीनं आम्ही पूर्व प्राथमिक असो किंवा प्राथमिक असो, सर्व एक चांगल्या दर्जाचं आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण आम्ही देत असतो. त्याच धर्तीवर आपण जर बघितलं, आमचा एक विशेष असा उपक्रम या माध्यमातून आपल्याला दाखवतो. शिवराजने किती सुंदर असा हा उपक्रम केलाय बघा. आणि हा यु.के.जीचा विद्यार्थी आहे. त्याच्या हँडरायटिंगमध्ये, स्वतःच्या हँडरायटिंगमध्ये केलेला हा उपक्रम आहे, राईट मिसिंग अल्फाबेट. आणि त्याच्यामध्ये त्यांनी कॅपिटल वर्ड आणि स्मॉल वर्ड, ज्या ठिकाणी मिसिंग जे काही रिकाम्या जागा सोडलेल्या आहेत, त्यानं स्वतः सोडलेल्या आहेत. स्मॉल वर्ड सोडलेले आहेत, कुठं कॅपिटल वर्ड सोडलेले आहेत आणि ते वर्ड दुसऱ्या दुसऱ्या रंगाच्या पेनीनं त्या ठिकाणी त्यांनी दाखवलेले आहेत आणि स्वतःच्या हँडरायटिंगमध्ये त्यानं केलेला हा प्रोजेक्ट आहे. एक उल्लेखनीय असा हा प्रोजेक्ट आहे. यु.के.जीचा विद्यार्थी हा प्रोजेक्ट करतोय. यानंतर बघा, circle odd word, वेगळ्या शब्दाला समजा आता बघा, इकडं आपण जर बघितलं, बॉय, टॉय, जॉय आणि इकडं काऊ. काऊ या शब्दाला त्यानं सर्कल केलेला आहे. हा यु.के.जीच्या विद्यार्थ्याची कन्सेप्ट क्लिअर आणि त्याची हँडरायटिंग आहे ही. आपण बघितलं असेल, मागचा मी एक असाच व्हिडिओ केला होता, त्यामध्ये विद्यार्थ्याला त्याच्या आईवडिलांनी मदत केली होती. पण हा जो विद्यार्थी आहे, स्वतःच्या लिखित असा हा उपक्रम या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. त्यानंतर बघितलं आपण मंथ्स ऑफ the year, त्यामध्ये पूर्ण महिन्यांची नावं त्याने लिहिलेली आहेत. त्यानंतर फोनिक साऊंड ऑफ अल्फाबेट्स, त्यामध्ये प्रत्येक बघा हे स्वतःचा अक्षर, जसं क ला के, ख ला के एच, ग ला जी, घ ला जी एच. किती सुंदर, अप्रतिम असा. आणि मराठी महिने असतील, त्यामध्ये त्यांना पूर्ण मराठी महिन्याचं केलेलं आहे. काउंट the number, हे नंबर केलेले आहेत आणि त्यांना प्रत्येक पुढं ते नंबर काउंट केलेले आहेत. Before number and after number बघा, बिफोर नंबर, आफ्टर नंबर. जे बिफोर दाखवला आहे त्याला वेगळ्या पेननं कलर रंगवलेला आहे, जो आफ्टर दाखवलेला आहे त्याला वेगळ्या पेननं रंगवलेला आहे. असेंडिंग ऑर्डर, त्यानंतर डिसेंडिंग ऑर्डर. अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आणि मला अभिमान वाटतो की असल्या एक चांगल्या प्रकारचे विद्यार्थी आम्ही घडवू शकतो. आणि पालकाचे देखील अभिनंदन की आमच्यावर विश्वास ठेवून आपण या विद्याभारती शाळेत आमच्याकडे हा विद्यार्थी, अशा पद्धतीचे विद्यार्थी पाठवता आणि ज्या विद्यार्थ्यांना आम्हाला गुणवत्तापूर्ण शिक्षण देता येते. म्हणूनच शिक्षण, संस्कार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी एकमेव शाळा विद्याभारती सेमी इंग्लिश स्कूल खुदनापूर.